दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्व युट्यूब फॅमिलीला. Happy Diwali.
Happy Diwali.
Hello guys, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. तर दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे लक्ष्मीपूजन
लक्ष्मीपूजनच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आमची मॉर्निंग लवकर झाले आणि सर्व आमचं काम वगैरे आवरले. आता आम्ही रांगोळी बनवतो, काढतो, ती तुम्हाला दाखवतो. चला तर आता रियाने रांगोळी काढायला लावली. रिया, आता तिथे पण शेणाने सारवून घेतले बाहेर. तिथे आता आम्ही रांगोळी बनवतो. पूजा वगैरे झाली आमची. तर काही आमचं मंदिर बघा आज
अशी देवी दिसते.
कशी दिसते देवी, तुम्ही कमेंट करा. देवीचा लुक आजचा. भंडारा पडला आणि आमचा देवारा. सकाळच्या आठच वाजलेत अजून. काय ग ते?
आहे लवकर लवकर.
नाही नाही वरती लाव, इथं इथं लाव. हां, मस्त दिसतं ना. आणि मी तोरण पण लावले होममेड. काल सगळ्या हार फुलं आणून आम्ही हार वगैरे बनवले.
गाई साफसफाई चालू आहे.
झाडू मारल्यावरती रांगोळी.
झाडू मारल्यावरती रांगोळी काढू आम्ही. इथे आम्ही शेण सारवलेलं आहे, कारण की शेण बोलतात ना पवित्र असते, त्याच्यावरती रांगोळी काढणार आहोत आम्ही आज.
रात्रीच चेन सारून ठेवले.
हा, रात्रीच ठेवले.
आता तो सुकला नाही, थोडा ओलच आहे.
जाड पका लावले ना.
नाही यांचं काम. वांद्रेची मावशीच्या घर पण पहिले मस्त. याई दाखवू.
Good morning.
Good morning.
चला
लक्ष्मीपूजन जोरात आहे भाऊंची. सकाळपासूनच कुर्ता वगैरे घालून बसल्या.
संध्याकाळी
मग
संध्याकाळी काय आहे काय माहित ड्रेसिंग बाबा.
संध्याकाळी वाटते सूट असेल.
सूट घालणार आहेत वाटतं संध्याकाळी.
पेरू लय आपल्या इथं नाही का?
जामुलन
कवर झालं नेले तरी कवर नेतात.
बरोचले ना.
पिंट्याने सरळ विराळ नेलं पाच सात पैसे पण काल पण तोरलं, परवाशी तोरलं, दररोज तोडतात तरी ते.
भाजले आता.
तोरले तो कवरा पिकले वरती एकदम.
रोज याई पण खातात पेरू यात पण. बापरे. खबर बघा दिवाळी.
हा काय? हा. हाय गाईज, हे बघा गुड मॉर्निंग झाले आमचे बेबो. ए बेबो बाबू कालो तो कालो ना आमचा बेबो तो कालो.
धोंड्या.
हे आमच्याकडे जास्त फाउंडेशन वाला माणूस आहे
बाबा फाउंडेशन लावलाच नाही बघा ना, मोबाईल मध्ये दिसते माझं फाउंडेशन.
बेबो. अरे अरे
आणि बाबा नतून.
तर गाईज आता माझी रांगोळी काढून झालेली आहे आणि बाकी संध्याकाळी काढेन मी.
हा
आता थोडीशी काढून घेतली मंदिराजवळ, आताच काढले तर सगळी पुसून टाकतील आणि संध्याकाळी पूजेच्या टायमाला सर्व आता मी काढेन.
हा
फुलांचं पण रांगोळी काढेन. हा ना, काय करते मम्मी? ही मम्मी कोणाशी बोलते? कशी बघते? पी
पिक
चा पिंक पिंक नाही, चहा पी. दीदी कशा लागतो?
कशा लागतो उदा? कशा लागतो?
आणि माझा
बुट्यान चहा पिला ग?
इथं आईने देव धुवायला घेतलाय आणि इथं आम्ही चहा पितो. तर सकाळपासून मी आता ब्लॉग परत स्टार्ट केलेलं आहे. आमचं दुपारी जेवण वगैरे बनवायचं आणि ते सगळं आवरावरीच चालली होती, तर ते आवरून थोडंसं फ्री झाली आणि थोडा आत्ता वाजले चार आणि मी आता चालली खाली. आणि सकाळी जी मी रांगोळी काढली होती ना, तिचं कुत्र्याने काय केले मी ते पण तुम्हाला दाखवते. आणि म्हणूनच मी थांबली रांगोळी काढायची, फक्त मंदिराजवळ एकच रांगोळी काढली आणि दुसरी बरं मी संध्याकाळी काढेन, हाच कारण होतं त्याला. दीदी बाबू तर आहेतच पुसायला आणि कुत्रे पण ॲक्च्युली पुसतात. आणि आता मी फुलांची रांगोळी आणि आपल्या रांगोळी समोर अशी काढते, तर ते तुम्हाला दाखवते. चला तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. तर काय सकाळची रांगोळी दाखवते आहे तुम्हाला. ही बघा सकाळी काढलेली रांगोळी. तर आता इथे मी रांगोळी काढत लावले, थोडासा ड्रॉ केले आणि आता रांगोळी डायरेक्ट पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवते. कशी वाटते दीदी, कशी काढले मम्मीने रांगोळी?
मस्त मस्त.
हम्म आवडली.
आता हात काही पण बोल करीना कसा मस्त.
कशी वाटते? हा
अजून काय बनवणार आहे? तयारी का करशील?
आता तयारी रांगोळी झाल्यावर.
तयारी करते रांगोळी झाल्या.
गाईज माझी रांगोळी पूर्ण झाली. एक तास लागला मला एक रांगोळी काढायला. हा हो हो एक तास लागला मला. हा स्लो गाडी माझी. हे दीदी इथे ये. कोणी आहे? कोणी कोण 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 कोण?
कोण आहे रे?
गाईस किती हवा सुटले बघा. वाजलेत फक्त साडेपाच.
आता भूत येणार आहे, भूत.
पूर्ण पाण्याने कालोख घातले आणि खूप वारं सुटली. रांगोळी म्हणजे उरली नाही हो. हा बघा हवा बघा हवा बघा. बुट्या कसा होल आता?
आता होला ते झुंजी कॅन्सल होतील ना आमच्या.
तुमचं जुनसून मारले आम्ही. बापरे.
आता हे असं कणाकाडीत घेतली आईने, अजून झाला नाही.
तो शांत बसतो, उड्या मारायला.
पक्का हवा येऊन दे, पण पाऊस नको येऊन दे.
पहिले लॉक केले का? हो. लॉक करणार.
या मग आता आपल्या जागा घ्या. जाऊन दे दादा जवळ. आता पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता इथे पूजेची मांडणी चालू केलेली आहे आणि इथे कणा पण रेडी होत चाललाय. आणि आता वारा थांबलाय, जास्त नाही. शेवटी आलाच. किती वीज पण चमकते. माझी रांगोळी गेल्या. गाईस आता वियाना आमची रेडी झाले. कशी दिसते ये बघा, माझी वियाना कशी एकदम मस्त रेडी झाले. कशी दिसते दीदी, आवडला? आता पप्पाला दाखव हं. तिचा तिला हा कपडा ती बोलते टोचते मला नको, आणि मी तिला जबरदस्ती घात काढायचं नाही. आता तुला असे ओटी भरतील ना. तर गाईस मी रेडी झाले, असा काही माझा लुक आहे, तुम्ही बघू शकता. आता चला आपण खाली पूजा करू. गाईस एवढा पाऊस पडला तरी माझी रांगोळी अजून तशीच आहे. बघला ना रांगोळी माझी जादूची जादूची रांगोळी होती.
तुझी रांगोळी तुझीच सारखी आहे.
काय ये इकडं. हो, हॅपी दिवाळी विश करा
हॅपी दिवाळी जान.
आरा युट्यूब फॅमिलीला.
Happy Diwali YouTube family.
Happy Diwali all.
दीदी लिस्ट कुठे आहे तुझी? बाबा हे बेबो आमची लढतेच रे ते बाराही महिने. हे बा ह्याला आमचा पेलवान आला बघ, पेलवान आला एक. आज एक तयारी झाली नाही.
तर आता इथे आमची लक्ष्मीची पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि आता आम्ही बाहेर जातो गाड्यांची पूजा करायला.
चले तुम्ही राजे डायरेक्ट.
अरे बस जे करा फटाफट. बघा तिथं आहे बघा.
अरे तन्मय, आज भेटेल का ती? आज भेटेल का? बस खाली बस.
पप्पा पप्पा इसू मिला का? मिला ना?
अरे जरा हलू ना. प्रियान, पाया पड, पाया पड, पाया पड.
हॅपी दिवाळी.
होतं. पाटपूट पाटपूट टपाक टपाक.
लट्टू काही आहे का आता? काय कसा कसा करतात? हा फटाके कापल्या.
तू आण ना.
हॅपी दिवाळी
हॅपी दिवाळी.
पप्पा, पप्पा आजार दे.
हा, दिवाळी. पप्पा आता ते.
तर गाईज, आत्ताच आमची पूजा वगैरे आवरली. सर्व पूजा वगैरे करून मी आता जस्टच वरती आलेली आहे आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय अँड परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.